त्याच प्रकारे मी शासनास एक आव्हान करतो आणि इशारा देतो, जर माझ्या या बांधवांना काही झालं, उद्या चालून यांचं 5 दिवस झाले आज, परंतु कुठेही मुख्यमंत्र्यांनी, आरोग्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली नाही. जर माझ्या 5 लोकांमधल्या कुठल्याही एका लोकाला काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार असणार. आणि आज
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व डाटा एंट्री ऑपरेटर यांना समावेश करण्यात यावे, यासाठी महाराष्ट्रातील सर्व डाटा ऑपरेटर हे नागपूर अधिवेशनात आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या उपोषणाचा आजचा 37वा दिवस असून या आमरण उपोषणामध्ये राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संघटक सचिव रुपालीताई लोंढे यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. तरी देखील सरकारने कुठल्याही प्रकारचा विचारविनिमय या संघटनेत केलेला नाही. सरकार या डाटा ऑपरेटर यांची प्रेतयात्रा काढणार की काय, असा प्रश्न डाटा ऑपरेटर यांना पडलेला आहे. सरकार कुठल्या प्रकारची दखल घ्यायला तयार नाही, तरी सरकारने यावर तात्काळ तोडगा काढावा व न्याय मिळवून द्यावा हीच मागणी संघटनेने केली आहे.
सरळ गांधीजीचा मार्ग अवलंबला. गांधीजीच्या मार्गाने आज आम्ही काम करतोय. आमचे असंख्य डाटा एंट्री ऑपरेटर जे आहेत ते आज यांच्या उपोषणाला जे आहेत बसलेले त्यांच्यासोबत इथे अन्न त्याग करून बसलेले आहेत. जर शासनाने याची गांभीर्याने नोंद घेतलेली नाही आणि जर हा प्रकार असाच घडले.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.